सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
पोपट भगवान शेळके, मुक्काम पोस्ट कोनेरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं अ, बरं मला सांगा सर, तुम्ही शेळीपालन ज्यावेळेस सुरुवात केली होती, कोण्या साली केली होती आणि किती शेळीपासून सुरुवात केली होती?
हां, आम्ही शेळी साधारणपणे दोन हजार बारा साली फक्त एक दोन अडीच महिन्याचं बारकं पिल्लू आणलं होतं आणि त्या पिल्लापासून मग हळूहळू हळू वाढवत वाढवत दोन हजार सतरा अठरापर्यंत वाढवत गेलो आणि सतरा अठरापासून मग विक्री चालू केली.
बरं. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
हां.
आज रोजी तुमच्या शेडवरती किती शेळी आहेत?
आज रोजी सत्तर ऐंशी शेळ्या आहेत, ऐंशी बारीक मोठी पिल्लं म्हणले तर ऐंशी आहेत.
बरोबर.
ते विक्री आज पंचवीस तीस विक्री केलेत, त्यामुळे शंभरच होते.
बरोबर बरोबर. हां हां.
तर पंचवीस तीस विक्री मागच्या महिन्यात झाल्यामुळं आज ऐंशी आहेत.
हम्म, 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 हम्म. अ, पंचवीस तीस जे विक्री केलो तुम्ही, अ, काय मादी केलो का नुसते नर गेले?
हं. नर पंच अठरा गेलेत नाही, सहा सात मादी गेलेत.
बरोबर.
हां.
त्यावेळेस तुम्ही अ, आपल्या शेडवरती नर किंवा मादी विक्री करता, अ, काय रेटनं देता ते?
हां
किलोवर देता का कसं काय?
हां आहे असं वजन देतो किलोवर.
बरोबर. कसं किलो देता ते?
हां, तसं मग नर देतो तीनशे रुपये, मादी साडेतीनशे चारशे रुपये किलोने देतो.
बरं बरं. हो.
हां.
बरं मला सांगा, आपल्याकडं शेळ्याचे आहेत, मग किती प्रकारचे आहेत, किती जाती आहेत आपल्याकडं?
हां. शेळ्या जाती म्हणजे पहिले आम्ही बो एक साधी शेळी होती देशी, देशीपासून त्याला बोरचं क्रॉस केलं, ओरिजिनल बोरचं, त्याच्या तीन चार पिढ्या गेल्या आणि नंतर आता आम्ही बिटलचं आणलेलं आहे, ओरिजिनल शंभर टक्के बिटलमधला आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे आता क्रॉसिंगसाठी आपल्याकडं बोर आणि बिटल आहे.
बोर आणि बिटल आहे.
बरोबर. बोरचे आता बोर तुम्ही कधीपासून ठेवलेलं क्रॉसिंगला?
बोर क्रॉसमध्ये साधारणपणे दोन हजार पंधराला आणलं होतं.
हां हां. म्हणजे हा आपल्या आता शेडमधले जे हे छोटे पिल्ले आहेत ते टोटल सगळे बोरचेच आहेत.
पहिले तीन चार वर्षे साधंच होतं, नंतर दोन हजार पंधराला. हां, बोर काय बिटल असा आहे.
हम्म, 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 हम्म,
बिटलची एक पिढी आहे, पाठीमागची एक पिढी बिटलची आणि आत्ताची जन्मणारी एक बिटलची, बाकी बोरच आहे क्रॉस सगळा.
हम्म. बरं बरं बरं. हां.
बोरच्या तीन चार पिढी आहेत.
बरं मला सांगा, तुमच्याकडं बोर पण आहे आणि बिटल पण आहे.
हां,
क्रॉसिंगसाठी तुम्हाला कोणतं बोकड योग्य वाटलं आणि चांगलं म्हणजे वेट गेन होणार?
वेट गेन म्हणलं तर आपल्याला साधारणपणे बोरचं चांगलं, पण स्थानिक लेवलला विक्री करायचं म्हणले बोरची उंची कमी राहते थोडीशी, त्यामुळं लोकल गिऱ्हाईक थोडंसं कमी येतं आणि वजनाच्या बाबतीत म्हणलं तर बोर चांगलं आणि दिसायला बिटल एक नंबर दिसतं, उंची बिंची भरपूर राहते.
बरोबर. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बोर बिटल तुम्ही हे तुम तुमच्याकडे टोटल गावरान शेळी आहेत, फक्त हे जर तुम्ही क्रॉस केलेलं आहे.
हां हां, गावरान आहेत, क्रॉस केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. मग तरी साधारणतः अं, टक्केवारी कितीपर्यंत येऊन पोहोचली आता?
आता बोरची गेलेले सत्तर साठ सत्तर ऐंशीपर्यंत, काही दोन एक दोन पिढ्यातले आहे ते आता नवीनमधले सत्तर ऐंशी टक्क्यात गेले ते, काही पन्नास साठ टक्क्यात आहे.
बरं बरं बरं. हां हां.
तिसरी चौथी पिढी आहे चालूला.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां. बोर बोर बिटल जे तुम्ही बोकड आणलेले आहेत ते कुठून आणले होते?
हां, ते बोरचं आणलं होतं फलटण निमकर फार्म्समधनं, त्यांच्या शेड हां शेडमधूनच आणलं होतं.
बरोबर. हां हां. म्हणजे शेळीपालन शेडमधूनच आणला होता.
त्यांचं ते ऑस्ट्रेलियन बोर आहे तिथं ओरिजिनल, त्यांचे दोन हजार रुपये किलोने आम्ही आणलं होतं त्यावेळेस, तिथं वय पंचवीस किलोचं होतं आणताना.
बरं. हां हां हां. अं, किती किलो? बरं बरं. हां.
आणि आता बिटलचं मात्र सांगोल्यावरून आणलं आहे, ते बी ओरिजिनलच आहे, असं व्यापाऱ्याकडून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, सर, मला अनेक महत्त्वाचा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळेस आपण बोर बिटल गावरान शेळीला क्रॉस करू त्यावेळेस काही शेतकऱ्यांचं असं एक थोडंसं प्रॉब्लेम सांगितले त्यांनी की गाभण्याचं प्रमाण म्हणा, हे तसं तुमच्या शेडवरती काय झालं का?
हां हं. हं. आम्हाला नाही जाणवत तसं एवढं.
हम्म,
असं काय आता मध्यंतरी मागच्या दोन तीन महिन्यात गावाच्या आसपास किंवा गावात निमोनियाचा प्रकार जास्त होता, परंतु आमच्यात एक दोन चार मेली नाही असं नाही, पण तो सगळीकडे होता, आमच्यात प्रमाण कमी आहे तसं
हम्म. बरं. हम्म, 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 हम्म. बरं. हम्म, हम्म. म्हणजे गावरान शेळीला बोर बिटल क्रॉस करणं हे काय म्हणजे काय योग्य आहे?
काय नाही, योग्य आहे.
हां.
आणि अगदी कसं होतं, गिरायकालाही पाहिजे तसं गावरान दिसायला आहे आणि वजनाला आपल्यालाही परवडते.
बरोबर. हे क्रॉस केल्यानंतर अ, पिल्ले देण्याची म्हणजे किती पिल्ले देते? दुळे, जुळे, तिळे?
जुळे जास्तीत जास्त जुळे, तिळे थोडंसं कमीच होते.
हम्म.
जुळे आणि एक आणि दोन, आणि दोनच पिल्लं चांगले, पिल्लं दोन झालेलीच चांगले, तीन होऊच नाही, दोन झाली तर व्यवस्थित त्यांना पेता येतं, पोषण चांगलं होतं पिल्लांचं.
बरोबर. बरं, हां. नाही पोष. हम्म. तुम्ही तुमच्या शेडमधलं सकाळपासून पहाटेपासून जो संध्याकाळपर्यंत काम काय काय कसं कसं चालतं ते शेड्यूल सांगा, दिवसभराचं कसं काय काय करता?
सकाळी सहा वाजता उठल्या उठल्या ह्याच्यातली घाण काढून दावणीतली सकाळी पहिल्यांदा गहू, मका, तांदूळ, खापरी पेंड सकाळी सहा साडेसहा सातला देतो.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि नंतर तुरीचं भुसकट, वाळला चारा साडेसात आठ वाजता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर दहा वाजता त्याला कॅल्शियम कमी पडू नये म्हणून ऊस कुटीत, हां ऊस आणि मकाचा चारा, काय घास, दशरथ गवत वगैरे असं.
बरोबर, ऊस पण देतो. हम्म, हम्म, हम्म. हम्म. जास्त चाऱ्यामध्ये भ- भर तुमचा कशावरती आहे?
हां तसं जास्तीत जास्त कोरडा चारा जास्त देतो.
कोणता चारा तुम्ही जास्त? हां, कोरड्यामध्ये काय काय?
तुरीचं बुसकट कोरड्यामध्ये तुरीचं बुसकटच जास्तीत जास्त देतो. कडबा असतो, तुरीचं बुसकट असतं, पुन्हा मुरघास केलेला आहे मक्याचा मुरघास देतो असं आहे.
बरं बरं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं. अ, तुमचं शेड जे आहे अ, जवळपास किती क्षमतेचं शेड आहे?
हां
किती शेळ्या ह्याच्यात?
हे आमच्या हिशोबाने सव्वाशे ते दीडशे शेळी बसेल आता.
बरं, दीडशे शेळ्या.
चाळीस बाय साठ हे सावली आहे आणि वीस पंचवीस बाय साठ उन्हात आहे.
हां हां हां. ओपन स्पेस सुद्धा मित्रांनो त्यांनी पलीकडे ते केलेला आहे, जेणेकरून अ, मुक्त म्हणजे संध्याकाळच्या टायमाला ज्यावेळेस वातावरण कूल राहील त्यावेळेस बाहेर पण शेळ्या जातील थोडं.
हां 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 उन्हाळ्यात सुद्धा अख्ख्या भर उन्हात सुद्धा शेळी बाहेर बसते, म्हणजे तिला गरज आहे त्या उन्हाची, त्यामुळं ती बाहेर जाऊन बसते.
बरं बरं. हां हां हां. हां.
आणि प्रत्येक कप्प्यातली शेळी प्रत्येक कप्प्यात जाऊन बसते, जास्त कप्प्यात आणि चार ज्या कप्प्यात आत येऊन बसते.
हम्म, हम्म. हां, कंपार्टमेंट आहे जास्त.
हां जसं
असं तुम्ही केलंय का किंवा पिल्लांसाठी वेगळं कंपार्टमेंट, शेळ्यांसाठी?
हम्म गाभण शेळ्या वेगळ्या, पुन्हा खाली शेळ्या वेगळ्या, बोकड वेगळे आणि पिल्लं वेगळे, असे पाच सहा कप्पे आहेत.
हां. हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. हां हां.
चाऱ्यामध्ये काय काय देता?
चाऱ्यामध्ये हेच ऊस, घास, बाकी काय नाही मग.
हम्म. बर. आता तुमच्याकडे साधारणतः शंभर पर्यंत तुम्ही गेलो होतो शेळ्या, आता मध्ये काय थोड्याफार कमी झाल्या वीस तीस.
हां, कमी झालेत. हां
मग ह्या शंभर शेळ्यांसाठी तुम्ही किती रान गुंतवलं होतं ह्याच्यासाठी?
हां. आम्ही एक साधारणपणे एकर दीड एकर रान आहे, आणि एक दीड एकर रान गुंतवलेलं आहे.
बरोबर. हं.
मग त्यात मका आहे, ऊस आहे, घास आहे, बाकीचे हां
बरोबर. त्या दीड एकरमध्ये त- ह्यांचे मित्रांनो बाकीचे काही जनावर आहेत. बाकी हां, बाकीचे जनावर जवळपास चार पाच जनावर दुसरे आहेत.
बाकीचे बी आहेत. हां, पाच सहा जनावर आहे दुसरे.
हम्म, हम्म. तुम्ही दोन हजार बारा पासून याच्यामध्ये काम करता आणि दोन हजार बारा पासून तुम्हाला आतापर्यंत जवळपास नऊ दहा वर्ष झालं.
हो, दहा वर्ष, नऊ वर्ष.
हम्म. नऊ वर्ष झालं. तर तुमचं सरासरी तसं पाहता वार्षिक उत्पन्न निव्वळ.
एक तर बारा साली आमचं पिल्लूच होतं.
हम्म, हम्म,
दोन हजार तेरा उजाडला आम्हाला एकाचं तीन व्हायला झाले.
हम्म.
ते पहिल्यांदा बोकडच झाले.
हम्म.
त्यामुळे पहिले दीड दीड वर्ष तर आमचं असंच गेलं एका शेळीवरच.
बरं बरं.
मग प दुसऱ्या दुसऱ्या वर्षात मात्र आम्हाला तीन तीन पिल्लं पाटर दिली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दोन हजार सोळापासून आमचं खरं सोळा सतरापासून आमचं खरं थोडंसं उत्पन्न वाढायला चालू झालं त्याचं.
बरं बरं. तरी ह्या वर्षात चालू रनिंगमध्ये.
तर ह्या वर्षी साधारणपणे गेल्या मार्चपासून आज फेब्रुवारी आहे, साधारणपणे चार लाख रुपये विक्री केलेली आहे आपण वार्षिक.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. बरं.
आणि पाठीमागं एक साडेतीन लाख रुपये, त्याच्या आधी एक तीन लाख रुपये, असं या तीन वर्षात मात्र साडेतीन साडेतीन चार लाखापर्यंत गेले. आणि आता इथून पुढं पाच लाखापर्यंत साधारणपणे शंभर शेळ्या जर असतील तर वार्षिक पाच लाख रुपये उत्पन्न होईल.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. वा होतंय. हां.
परंतु हे करत असताना मात्र इथं बरंच कष्ट आहे, कष्ट आहे, मॅनेजमेंट आहे, व्यवस्थित वेळच्या वेळेला त्यांना औषधं बघावं लागते, कोण आजारी आहे कोण नाही, कोणाचं कोकरू मेलेलं आहे त्याला त्या शेळीला दुसरं पाजावं लागतं, हे करावं लागतं, हे व्यवस्थित करावं लागतं.
हम्म, हम्म. बरोबर.
हे नुसतं यूट्यूबवर बघून आणि हे करून हे होण्यासारखं नाही, याला प्रॅक्टिकली कष्टच करावं लागतं, त्यात काही विशेष नाही.
हम्म. बरोबर. हम्म. शेळी आजारी पडू नये म्हणून तुम्ही प्रॉपर नियोजन त्याचं काय काय करता, काय करता ते?
हां, शेळी आजारी पडू नये म्हणून वर्षातून तीन डोस देतो डॉक्टरांच्या सल्ल्याने.
बरं.
तीन, एक लाळासाठी आहे, पुन्हा क दुसरे एक दोन तीन डोस देतो डॉक्टरांच्या सल्ल्याने. आणि महिन्याला त्यांना टॉनिक पाजतो.
टॉनिक.
हां, टॉनिक पाजतो, काय कॅल्शियम देतो, काय टॉनिक देतो, त्यांची काय आहे ते.
हम्म, हम्म. बरं. डिवर्मिंग करता म्हणजे जंताचं औषध वगैरे?
जंताचं औषध तर.